पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आकांक्षित तालुका कार्यक्रमांतर्गत संकल्प सप्ताहाचा शुभारंभ भारत मंडपम, नवी दिल्ली येथे करण्यात आला. या कार्यक्रमाला Amravati जिल्ह्यातील धारणी तालुक्यातील आदिवासी बांधव तसेच प्रशासनातील अधिकारी, कर्मचारी जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन भवन येथे दूरदृश्य प्रणालीद्वारे ऑनलाईन उपस्थित होते. जिल्हाधिकारी सौरभ कटियार, जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पंडा हे या कार्यक्रमाला प्रत्यक्ष नवी दिल्ली येथे उपस्थित होते. तर Amravati येथून नीती आयोगाचे आर श्रवण, सहाय्यक जिल्हाधिकारी तथा एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी रिचर्ड यान्थन, परिवीक्षाधीन अधिकारी नरेश आकनुरी, निवासी उपजिल्हाधिकारी डॉक्टर विवेक घोडके, उपविभागीय अधिकारी अनिल भटकर, जिल्हा परिषद उपमुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर कैलास घोडके, जिल्हा नियोजन अधिकारी अभिजित म्हस्के, जिल्हा सूचना विज्ञान अधिकारी अरुण रणवीर, सहाय्यक सूचना विज्ञान अधिकारी नरेंद्र फुलझेले, Amravati चे तहसीलदार विजय लोखंडे, धारणीचे गटविकास अधिकारी बाळासाहेब रायबोले आदी मान्यवर यावेळी या कार्यक्रमाला ऑनलाईन उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज भारत मंडप, नवी दिल्ली येथे संकल्प सप्ताह कार्यक्रमात उद्घाटन सोहळा आयोजित करण्यात आला होता. जम्मू काश्मीर, उत्तर प्रदेश तसेच मेघालय येथील नागरिकांशी पंतप्रधानांनी संवाद साधला. यावेळी आकांक्षित तालुका कार्यक्रमांतर्गत धारणी तालुक्यातील नागरिकांनी आभासी पद्धतीने या कार्यक्रमाचा लाभ घेतला. यावेळी सहभागी होणारे सर्व आदिवासी पुरुष, महिला व बालकांनी पारंपरिक वेशभूषा धारण केली होती. सामुदायिक आरोग्य अधिकारी, धारणी तालुक्यातील अंगणवाडी सेविका, आशा कार्यकर्त्या यावेळी उपस्थित होत्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यावेळी सबकी आकांक्षा सबका विकास याचे महत्त्व विशद केले. प्रत्येक नागरिकाने आपल्या स्तरावरून देशाच्या विकासासाठी योगदान द्यावे. समाजाच्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत विकास पोहोचविण्यासाठी आकांक्षित ब्लॉक कार्यक्रम महत्त्वपूर्ण आहे. संकल्प ते सिद्धी हा मार्ग अनुसरून समाजातील गरजू घटकांना मदत पोहोचविण्याची जबाबदारी सर्वांची आहे. या पार्श्वभूमीवर केंद्र शासनाकडून सामाजिक आणि आर्थिक मागास तालुक्यांच्या शाश्वत विकासासाठी आकांक्षित तालुका कार्यक्रम सुरू करण्यात आला असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. देशातील 329 जिल्ह्यांमध्ये 500 आकांक्षित ब्लॉकमध्ये हा कार्यक्रम लागू केला आहे. संकल्प सप्ताह हा 500 आकांक्षित ब्लॉकमध्ये आयोजित केला जाईल. या सप्ताहाला 3 ऑक्टोबर पासून सुरुवात होईल. 9 ऑक्टोबर 2023 पर्यंत प्रत्येक दिवसाची एक विशिष्ट विकास थीम घेऊन आयोजित करण्यात येईल.
हमारे देश के बच्चों की उत्कृष्ट शिक्षा हो। जब मैं आप और आप जैसे देश के हजारों शिक्षकों को इसके लिए काम करते देखता हूं, और मैंने देखा है कि इतने इन्वॉल्व होते हैं टीचर, जैसे शायद कभी कभी तो लगता है वो अपने परिवार में अपने पोते पोती के लिए जितना टाइम नहीं देते हैं, उतना कभी कभी स्कूल के बच्चों के लिए देते हैं. ये बहुत बड़ा डेडिकेशन होता है और वही ताकत है जो परिवर्तन लाती है. संकल्प से सिद्धि का रास्ता इसी समर्पण से जाता है, इसी कमिटमेंट से जाता है और उसी से हमें परिणाम मिलता है. मैं आपके माध्यम से आपको और इन दूर दराज क्षेत्रों में भी कठोर परिश्रम करने वाले, समर्पित भाव से शिक्षा के लिए जीवन जीने वाले सभी शिक्षक साथियों का भी मैं अभिनंदन करता हूं, धन्यवाद करता हूं.
Vidarbha news bureau, Amravati.